CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
दिनांक 17 एप्रिल 2025 रोजी गुरुवारला सायंकाळी 8 वाजता सुजल सिमेंट प्रोडक्ट्स, सावरगाव रोड, डोंगरगाव जवळ काटोल येथे शेतकरी संघर्ष कृती समिती महाराष्ट्र राज्य काटोलद्वारे श्री सुभाषजी नोरोलिया यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार सोहळा संपन्न झाला. लोधी महासंघ महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष या पदावर नुकतीच खारघर मुंबई येथे समाज बांधवांद्वारे त्यांची नियुक्ती करण्यात आली. सत्कार समारंभाच्या अध्यक्षस्थानी बाबाराव वाघमारे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी सभापती संजयजी डांगोरे, सचिव प्रफुल्ल जोशी, माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेशराव थोटे हे होते. कार्यक्रमाचे संचालन उपाध्यक्ष व माजी उपप्राचार्य प्राध्यापक रमेश येवले यांनी केले. सत्काराला उत्तर देताना सुभाषजी नोरोलिया म्हणाले की संघटन मजबूती, समाजाला न्याय मिळवून देण्याचे काम करून निवड सार्थक ठरवेल. सोबतच त्यांनी समाज बांधवांचे आभार सुद्धा मानले. कार्यक्रमाला उपस्थित सरपंच संघटनेचे अध्यक्ष प्रमोदजी ठाकरे, संगीताताई भक्ते, पुष्पाताई सावरकर, समाजसेविका सुनीता काळे, समाजसेवक रामराव पाटील, प्राध्यापक वीरेंद्र इंगळे, श्रीमती सुवर्णा पवार, कृषीतज्ञ प्रमोदजी निर्वाण, वर्षा कुरेकर, देवेंद्र रोकडे, ज्योती राऊत, डॉक्टर सुधाकर कावळे, प्रवीणा खोब्रागडे, मीनाताई फिसके, यमुना परोडिया, एकनाथजी बडवाईक, योगेशजी डांगोरे, वर्षा मोरे, वंदना नेहारे, श्याम महानंदे, नंदा गोटे, अलका कोकाटे, हरीशजी मानकर, देविदास घायवंट इत्यादी उपस्थित होते. प्राध्यापक रमेश येवले सरांनी आपल्या बहारदार संचालनाने उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं. बाबाराव वाघमारे यांनी आपल्या अध्यक्षीय भाषणात सत्कार मूर्तींचा गौरव केला व सर्व उपस्थित मान्यवरांचे मनपूर्वक आभार मानले. कार्यक्रमाला मोठ्या संख्येने लोकांची उपस्थिती होती.
आले त्यांचे आभार मानतो. सर्व माझ्यापेक्षा खूप खूप वरिष्ठ ज्येष्ठ असा मंच आहे. मी तुमच्या समोर कुठेच नाही आहे. आणि ज्या महिला शक्ती आहे, ज्यांच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाला उद्धारी, तिच्याशिवाय जगाचा उद्धार अशक्य आहे. आणि महिलाची संख्या सुद्धा चांगली आहे. आणि काय झालं की आज कार्यक्रम खूप आहे आणि यांच्या समाजातही मयत वगैरे झाल्या होत्या, त्याच्यामुळे फार लोक कमी आहे. आणि सुभाष भाऊविषयी बरेच लोकांनी सर इथे सांगितलेलं आहे का त्यांचं व्यक्तिमत्व हे ते, आणि ते माझ्यासोबत असल्यामुळेच मला हिंमत प्राप्त झाली. बरेच वेळा अडचण आली मला का बाबाराव तू कुठे कमी पडशील का बाबा, त्यांनी सांगितलं का तुला कुठेही कमी पडू देणार नाही, मी हिंमत देतो. आणि मग जे अनेक म्हणजे संघटनेमध्ये त्रुटी, एकमेकाला द्वेष भावना वगैरे चालू असतात, त्यावेळेस मी सांगितलं भाऊ मी सोडणार आहे, तर त्यांनी एकच मला उपदेश दिला, ना ना डाये ना बाये ना पीछे, सिर्फ काम करते चलो बाबाराव. तर मला ते त्यांची हिंमत खूप चांगली वाटली. आणि ते आणि कधी मला असं नाही का कधी कातावून बोलले काही बोलले, मी जर कोणतंही काम त्यांच्याकडे घेऊन गेलो, बाबाराव टेन्शन घ्यायचं नाही, मी सोबत आहो. आणि त्याच्यानंतर सर मिळाले, आणखी ताकद बडवाईक साहेब वाढत गेली आमची. आणि मला मी अध्यक्ष नाही आहे, सर्वच अध्यक्ष आहे. आणि मी आज तुम्हाला सांगतो प्रत्येक महिला, प्रत्येक पुरुष हा अध्यक्ष राहील. मी तुमच्या समोर झुकीन आणि हे संख्या जर तुम्हाला पुढच्या डबल करून नाही दिली सर, तर माझं नाव बाबाराव नका म्हणता, कारण मी अध्यक्ष जिंदगीत राहणार नाही. प्रत्येक व्यक्ती हा अध्यक्ष आहे सर इथला. आणि मी इथं आले आणि सुभाष भाऊशी काय बोलायचं आहे, बोलता बोलता थकून जाईन, रात्र निघून जाईल. त्या व्यक्तीनं जे केलं कोणीच करू शकत नाही, प्रामाणिकपणे केलं. आणि मी त्यांच्या सरांकडे काल बसलो, सर म्हटलं तुमचा आतापर्यंत 15 लाख खर्च झाला असेल, काय बोलता का बाबाराव म्हणजे 15च्या दुप्पट तिप्पट आहे म्हणजे. तर मी चुपचाप राहिलो शांत. कालचीच गोष्ट होय सर. आणि मी जे इथं पोहोचले तर कदाचित आपण एका यानं फोटो सेशन सुद्धा करू. इथे सुभाषजी नोरुले यांचं स्वागत, हे त्यांचं आपण स्वागत केलं. प्राध्यापक रमेश येवले सर यांचे सुद्धा आभार मानतो. माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेश रावजी धोटे साहेब आले, लेट आले, पण तरी ते आले याच्याबद्दल त्यांचं मनपूर्वक आभार. समाजसेवक रामराव पाटील, संगीताताई अध्यक्ष आहे त्या बरोबर आहे, मलाही त्यांना वाटलं भक्त पारडसिंगाहून आल्या त्या. देवेंद्र भाऊ रोकडे यांचे सुद्धा स्वागत मानतो. सचिव प्रफुल्लभाऊ जोशी, समाजसेवक. आणि बरेच लोक म्हणतात का सरांना आणि तुम्हाला काय घातलं जे तुमच्यासोबत आले, मजबूत लोक आहे, पाटील साहेब आहे, असे काही लोक म्हणतात, काही घातलं नाही आणि याच्यासमोर घालू आणखी संख्या वाढू, हे तुम्हाला आश्वासन परत देतो. हो, संजय भाऊ डांगोरे, श्यामबाबू महानंदेजी, प्रमोद निळकंठ ठाकरे साहेब, ते सरपंच संघटनेचे, मला वाटते 80 संघटनेचे अध्यक्ष आहे, त्यांनी समोर यावं. 80, अरे साधी गोष्ट नाही आहे ठाकरे साहेब, संपूर्ण या बसा इकडे. 80 संघटनेचे ते सरपंच संघटनेचे अध्यक्ष आहे आणि ते शेतकरी कृती समिती याच्यानंतर कंटिन्यू जुळते. प्रमोद निळकंठ ठाकरे साहेब, योगेश पालेजी, वीरेंद्र इंगळे, आमचे ज्यांनी मला बोट धरून संघटना कशी चालवायची सुरुवातीला शिकवलं ते असे माझे गुरु, हे यांचं आपले साहेब घायगड साहेब, प्रमोद भाऊ निर्वाण, आणखी तुम्हाला करायचं आहे, सोबत चालायचं आहे. आमचे ज्यांचं ऑप्टिकल आहे डांगोरे साहेब, पुष्पाबाई सावरकर ज्या विदर्भाच्या अध्यक्ष आहेत, पुष्पा सावरकर, सुवर्णाताई पवार, आमच्या श्रीमती सुवर्णाताई पवार, मीनाबाई फिसके, नाव आता बरोबर केलं, पहिले चुकीचं होतं, ठीक आहे. वर्षाताई कुरेकर, अलका कोकाटे, ज्योतिताई राऊत गेलेल्या आहेत त्या, सुनीताताई काळे, सुनीताताई काही उभे राहा, तुम्हाला शेतकरी कृती समितीमध्ये प्रकर्षानं काम करता, उभे व्हा. यांना सर प्रकर्षानं आपल्याला घ्यायचं आहे, प्रकर्षानं काम वाढवायचं आहे. श्रीमती वर्षा गोपालराव मोरे यांचे सुद्धा आभार मानतो, यमुनाताईचे आभार मानतो, वंदनाताई नेहारे त्या बिचाऱ्या दिवसभर काम करून थकल्या होत्या तरी आल्या, नंदाताई गोटे यांचा सुद्धा आभार मानतो, प्रवीणाताई लेट आल्या पण त्या आमच्या सातत्यानं बिलकुल माझ्या बहिणा येते म्हणजे येते, लेट पण येते. एकनाथजी बडवाईक लेट आले पण आले, आता फोन आला, त्यांचं सुद्धा स्वागत. माझ्यासोबत जास्त झगडा करणार आहे आणि माझ्या मानणारे सुद्धा.
आणि एकनाथजी बडवाई, योगेशजी डोंगरे एवढ्यांचे मी मनपूर्वक खूप खूप आभार मानतो. आणि या तुम्ही आले, याच्यानंतर ही संख्या दुप्पट करण्याचं काम माझं आहे आणि सर्वांसमोर झुकण्याचं काम माझं आहे. सर्व अध्यक्ष आहे, मी अध्यक्ष वगैरे नाही आहे. प्रत्येक व्यक्ती अध्यक्ष असेल, सोबत चालायचं आहे. सुभाष भाऊ सोबत आहे, येवले सर सोबत आहे, युगे सर सोबत आहे, धोके साहेब सोबत आहे, सचिव आपले प्रफुल्लजी जोशी साहेब आहेत, समाजसेवक रामराव पाटील आहे, डॉक्टर साहेब आहे. हे सर्व चांगली मंडळी आहे. याच्यापेक्षा दुप्पट जुळायची हे तुम्हाला आश्वासन देतो. इथंच थांबतो.
सर, अध्यक्षाचा आभार तुम्ही मानून घ्या. नाही.
या ठिकाणी मी आता या सत्कार समारंभाला मी थोडंसं शांती राहील तर बरं होईल. शेतकरी संघर्ष कृती समिती काटोल, जिल्हा नागपूर, महाराष्ट्र राज्य या समितीच्या वतीने आदरणीय सुभाषजी नोरोलिया यांचा आपण आज सत्कार समारंभ ठेवलेला आहे. हा सत्कार समारंभ आपण यासाठी ठेवलेला आहे की सन्माननीय सुभाषजी नोरोलिया यांची नियुक्ती 2-3 दिवसापूर्वी किंवा 4 दिवसापूर्वी मुंबई येथील अधिवेशनामध्ये त्यांची नियुक्ती लोधी महासंघ महाराष्ट्र राज्य या महासंघाच्या या महासभेच्या उपाध्यक्षपदी निवड झाली आणि ही आपल्यासाठी गर्वाची गोष्ट आहे आणि म्हणून त्यांचा आपण या ठिकाणी सत्कार समारंभ ठेवलेला आहे. तर या सत्कार समारंभाच्या सत्कार मूर्तींना मी नम्र विनंती करतो की त्यांनी आसनस्थ व्हावं.
आ रहा है ना, देख लो एक बार.
आदरणीय सुभाषजी नोरोलिया या. यानंतर शेतकरी संघर्ष कृती समितीचे अध्यक्ष या समारंभाच्या अध्यक्षस्थानी राहतील आदरणीय बाबारावजी वाघमारे, अशी मी त्यांना विनंती करतो. आपलं अध्यक्षस्थान भूषवावे. यानंतर या शेतकरी संघर्ष कृती समितीचे सचिव माझे विद्यार्थी, माझे मित्र आदरणीय प्रफुल्लजी जोशी यांना मी विनंती करतो की त्यांनी आसनस्थ व्हावं. यानंतर पंचायत समितीचे माजी सभापती आमचे मित्र आदरणीय संजयजी डांगोरे यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आसनस्थ व्हावं. तर मित्रांनो, काहीच करायचं नाही. तर आपण या ठिकाणी हा सत्कार समारंभ आयोजित केलेला आहे आणि शेतकरी संघर्ष कृती समिती आणि मित्र परिवारांना बाबारावजी वाघमारे यांनी व्हॉट्सअपवरती बराच मेसेज दिलेला आहे, प्रत्यक्ष फोन पण केलेले आहे. पण बऱ्याच लोकांची अशी अडचण आहे आज ज्याला म्हणतो लग्नाचा, ज्याला काय म्हणतो आपण ठोक, लग्नाचा ठोक असल्यामुळे बरीचशी मंडळी या ठिकाणी येऊ शकलेली नाही. पण त्यांनी दूरध्वनीवरून, मोबाईलवरून आपल्याला शुभेच्छा व्यक्त केलेल्या आहेत. तर मी सर्वांना या ठिकाणी विनंती करतो की सर्वप्रथम आपण आदरणीय सुभाषजी यांचा सत्कार करूया आणि नंतर पाहुण्यांचा आपण स्वागत करूया असं मला वाटतं. तर पाहुण्यांच्या हस्ते शेतकरी संघर्ष कृती समितीच्या वतीने आपण सुभाषजी मोरोल या सत्कार मूर्ती आपण शाल, श्रीफळ, गुच्छ देऊन सत्कार करूया. सगळे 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 हात लावा. अध्यक्ष साहेब हात लावा, हात लावा, हात लावा साहेब.
या जोशी साहेब हात लावा.
अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. यानंतर मुख्य सत्कार मूर्तींचा आपण सत्कार केला. मी पुढे वळतो आहे. आजच्या समारंभाचे अध्यक्ष आदरणीय बाबाराव यांचं स्वागत करण्यासाठी मी आदरणीय पाटील काकाजींना निमंत्रित करतो.
त्याच्यात फोटो काढ तुझ्या, तू याच्यात फोटो काढ.
यानंतर प्रमुख अतिथी आदरणीय संजयजी डांगोरे यांना मी यांचं स्वागत करण्यासाठी मी वीरेंद्र या ठिकाणी या तुम्ही नाव तिकडचं घ्या ना,
यार प्रमोद, प्रमोद
प्रमोद.
या या.
सन्मान करतो कॉलेज.
सचिव प्रफुल्लजी जोशी यांचं स्वागत करण्यासाठी मी प्रमोदला पाचारण करतो.
तो उधर भी थोड़ा.
हो. यानंतर स्वागत करण्यासाठी पुष्पाताई यांना मी विनंती करतो की त्यांनी स्वागत करावं. आदरणीय सत्कार मूर्ती एकदा घेऊन टाका. सत्कार मूर्तींच्या स्वागतासाठी बोलावतात. गुलदस्ता घ्या, तो घ्या, तोच घ्या. हो घ्या ना, तो चालते ना.
गळ्यात टाकून द्या.
हात गळ्यात टाकून द्या ना. अजून कोणा?